हा, हो, आवाज येतोय अमितजी. हो, इकडून पाठीमागून येतोय. सोमनाथ साहेब, महाराष्ट्र मुख्याध्यापक संघाचं, हा साहेब, महाराष्ट्र मुख्याध्यापक संघाचं 64 अधिवेशन आज पार पडते कराडमध्ये, यशवंतराव चव्हाण साहेबांच्या नगरीमध्ये. ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब कार्याध्यक्ष आहेत, कौस्तुभजी गावडे आहेत आणि ही संपूर्ण महत्वाचे सगळे पदाधिकारी आहेत. सचिन नलावडे जे असतील, आज मुकेश पाटील या अधिवेशनाचे अध्यक्ष आहेत आणि शंभूराजे देसाई साहेब नुकतेच येऊन गेले, महेश शिंदे साहेब येऊन गेले आणि सगळ्यांनी आपापली मतं व्यक्त केली. आता आपल्याकडून अपेक्षा आहे या अधिवेशनाला शुभेच्छा आणि शिक्षकांचे साहेब प्रश्न आपल्यामुळेच मार्गी लागले. आपण मुख्यमंत्री असताना टप्पावाढ दिली, 14 वर्षाचा वनवास शिक्षकांचा संपवण्याचं काम शिंदे सरकारच्या काळामध्ये झालं, त्याविषयी देखील सगळ्या शिक्षक बांधवांनी आभार मानलेले आहेत. तर ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब बोलतील आणि मग आपण संबोधित करावं साहेब.
साहेब नमस्कार. हे येस साहेब, येस साहेब. आता या ठिकाणी खूप लोक उपस्थित आहेत आणि तुमचा आवाज ऐकण्यासाठी आतुरलेले आहेत की आम्हाला साहेबांच्या शुभेच्छा ऐकायच्या आहेत. तर साहेब, आपण सगळ्यांना शुभेच्छा द्याव्या ही विनंती.
सर्व मुख्याध्यापक, शिक्षक यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला सगळ्यांना सुखाची, समृद्धीची, आनंदाची जावो अशा आणि आरोग्यदायी जावो अशा मनापासून शुभेच्छा आणि तुमच्या सगळ्या मागण्या पूर्ण व्हावो अशा देखील शुभेच्छा.
साहेब, ते तुम्हीच करणार आहे.
आणि
जुनी पेन्शनचं तेवढा हे करा.
जुने पेन्शन सर, नलवडे सर.
वार्षिक अधिवेशन आज यशवंतराव चव्हाण नगरी कराड येथे पार पडते, त्याला देखील मी मनापासून शुभेच्छा देतो. मनापासून आपल्या सर्व शिक्षक मुख्याध्यापकांना अभिनंदन करतो. आज या वार्षिक अधिवेशनाला मुख्याध्यापक संघाचे कार्याध्यक्ष शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, शिक्षक आमदार आसगावकर, बाळासाहेब पाटील, महेश शिंदे येऊन गेले, आपले पालकमंत्री येऊन गेले आणि त्याचबरोबर मुख्याध्यापक संघाचे माजी अध्यक्ष प्राध्यापक सुभाष माने, संघाचे अध्यक्ष तानाजी माने, उपाध्यक्ष सचिन नलावडे, सर्व नंदकुमार सागर आणि या अधिवेशनाचे अध्यक्ष मुकेश पाटील यांचं सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. आणि मंगेश चिवटे, तुम्ही तिकडे जाऊन कार्यक्रमाला उपस्थित राहिला त्याबद्दल तुमचंही मनापासून अभिनंदन. तुम्हालाही मनापासून शुभेच्छा. गेली 64 वर्षापासून संपूर्ण महाराष्ट्रातील माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळातील शिक्षकांचे व मुख्याध्यापकांचे प्रश्न राज्य शासनाच्या माध्यमातून सोडवून घेण्याचं मुख्याध्यापक संघाने आजपर्यंत काम केलेलं आहे. आणि खरं म्हणजे या कार्यक्रमाला मला यायची इच्छा होती, परंतु मला दिल्लीला यावं लागलं, त्यामुळे मी या कार्यक्रमाला येऊ शकलो नाही, परंतु माझ्या शुभेच्छा, सदिच्छा तुमच्यासोबत कायम आहेत. आणि मंगेश चिवटेला म्हणूनच मी तिकडं माझा प्रतिनिधी म्हणून माझा पाठवला. ज्ञानेश्वर म्हात्रे तिकडे आपला प्रतिनिधी म्हणून आलेले आहेत. आजच्या या 2000 मुख्याध्यापक जे या कार्यक्रमाला उपस्थित आहेत, या सर्वांनाच मी शुभेच्छा देत असताना आवर्जून एक गोष्ट सांगू इच्छितो की आपले जे काही प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी महायुती सरकार आपलं कटिबद्ध आहे आणि आपल्याला माहित आहे की गेल्या अनेक वर्षापासून असलेले जे काही जटिल आणि कठीण प्रश्न.